तर मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकण्याचा प्रश्नच उद्भवत नसल्याचं मंत्री उदय सामंत म्हणतायत.
आज दिवसभर मंत्रालय आणि मंत्रालयाचा परिसर हे बातम्यांचा केंद्रबिंदू होता. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे कॅबिनेटवर बहिष्कार टाकण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. Shivsena आणि भारतीय जनता पार्टी ही नॅशनल अलायन्स असल्यामुळं वादाचा देखील काही प्रश्न येत नाही. म्हणजे वादविवाद झाले, वादानं काहीतरी झालं, असं अजिबात कुठेही त्याची तीळ मात्रही शंका नाही.
तर उदय सामंत यांनी नाराजी नाही असं सांगितलेलं असलं तरी मंत्री प्रताप सरनाईक यांनी मात्र नाराजीची कबुलीच दिली आहे.
राज्यामध्ये निवडणुका आहे, निवडणुकांचे पडघम वाजू लागल्यानंतर पक्षांतराचे वारे हे फार मोठ्या प्रमाणात येतात. कोणी ह्या पक्षातून त्या पक्षात, कोणी त्या पक्षातून ह्या पक्षात, असं हे चालू होतं. काही जिल्ह्यांमध्ये एक दुसऱ्यांचं पक्षामध्ये घेण्याची चढाओढ झाली होती आणि त्यामुळे थोडीशी नाराजी काही प्रमाणात आमच्या लोकांची होती, काही प्रमाणात नाराजी त्यांच्या लोकांची होती. ती नाराजी काय आहे हे माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी समजून घेतलं, त्यावर तोडगा काढला आणि असा निर्णय झाला. तर ह्या पक्षातले नेते किंवा ह्या पक्षातले पदाधिकारी किंवा ह्या पक्षातले नगरसेवक कुणीही कुठल्याही पक्षात घ्यावा घेऊ नये अशा प्रकारची भूमिका ठरलेली आहे. नाराजी दूर किंवा नाराजी जवळ काही प्रश्नच येत नाहीये. शेवटी महायुतीचं सरकार आहे, एका कुटुंबामध्ये सुद्धा वादविवाद होत राहतात, परंतु हे शेवटी तीन पक्षाचं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे, त्यामुळे थोड्याशा काही मनातल्या भावना ज्या आहे त्या एक दुसऱ्यांकडे व्यक्त करायच्या असतात. आणि आज माननीय मुख्यमंत्र्यांकडे आमच्या पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि आम्ही सगळे मंत्री गेलो होतो आणि आमच्या काही भावना त्यांच्या कानावर घातल्या आणि दहा मिनिटांमध्ये जे काही मनातल्या भावना आहेत त्या व्यक्त केल्यानंतर त्यावर सोल्युशन सुद्धा निघालं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.